नमस्कार. प्रत्येक स्त्रीला दोन घरं असतात. कसे? एक माहेर आणि एक सासर. पण त्याच्यात पण माहेर हे जास्त आवडतं असतं. तशीच तिची गावे पण दोन असतात, एक सासरचं गाव आणि एक माहेरचं गाव. आणि प्रत्येक स्त्रीला सासरचं गाव आवडतंच असं नाही. काही स्त्रियांना माहेरचंच गाव आवडतं. म्हणजे स्वाभाविक आहे म्हणा की स्त्रियांना माहेरपणाची ओढ असते, म्हणून त्यांना माहेरचं गाव आवडतं. पण माझ्या बाबतीत काहीतरी वेगळं आहे. मला सासरचं गाव आवडतं. आणि मला सासरचं गाव का आवडतं हे तुम्हाला थोड्या वेळात कळणारच आहे. म्हणून मी माझी आजची कविता सासरच्या गावावरच लिहिली आहे. सासरचे गाव ऐकूयात आपण. दूर डोंगर कपारी वसलेलं माझं गाव, दूर डोंगर कपारी वसलेले माझे गाव, इतिहासात झालं मोठं त्याचं नाव, इतिहासात झालं मोठं त्याचं नाव. वैनगंगा नदीकाठी आहे माझे गाव, वैनगंगा नदीकाठी आहे माझे गाव, पवनराजाचा किल्ला तेथे पवनी त्याचे नाव, पवनराजाचा किल्ला तेथे पवनी त्याचे नाव. गावाच्या उत्खननात सापडले अशोक स्तंभ, गावाच्या उत्खननात सापडले अशोक स्तंभ, म्हणून आले पवनीला इतिहासात महत्त्व, म्हणून आले पवनीला इतिहासात महत्त्व. गावात सर्व देवतांचे 250 मंदिर वसती, गावात सर्व देवदेवतांचे 250 मंदिर वसती, घंटारव गुंजारती म्हणती दक्षिणेची काशी, घंटारव गुंजारती म्हणती दक्षिणेची काशी. गावात 9 दिवस भरते मोठी जत्रा, गावात 9 दिवस भरते मोठी जत्रा, रावणाचे दहन करून साजरा होतो दसरा, रावणाचे दहन करून साजरा होतो दसरा. माझ्या गावाची कीर्ती दाही दिशा पसरली, माझ्या गावाची कीर्ती दाही दिशा पसरली, पवनी माझा अभिमान मी नाही विसरली, पवनी माझा अभिमान मी नाही विसरली. असं माझं हे सासरचं गाव. कविता आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.